नमस्कार मित्रांनो, ask insurance व VIVID UDYOG हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळे व्हिडिओज म्युच्युअल फंडशी रिलेटेड व विम्याशी रिलेटेड घेऊन येत असतो. आपण सर्व आमचे व्हिडिओज पाहता, आपल्याला आवडतात, आपण लाईक करता, शेअर करता, पण अजूनही आपण मोठ्या प्रमाणावर लाईक आणि शेअर करत नाही व आमच्या चॅनलला सबस्क्राईबही करत नाही. तेव्हा आपणास विनंती आहे की आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओ शेअर करावे, लाईक करावे आणि आपले प्रश्न कमेंटमध्ये जरूर विचारावे. आजचा जो आपला व्हिडिओ आपण भेटलेला आहे तो आहे म्युच्युअल फंड म्हणजे काय आणि म्युच्युअल फंडचा वापर आपल्या जीवनात आपण कसा करू शकतो. तेव्हा आजचा आपण जो विषय आहे त्याच्याबद्दलची माहिती घेऊया. म्युच्युअल फंड म्हणजे काय? म्युच्युअल फंड हा एक गुंतवणुकीचा प्रकार आहे जिथे अनेक गुंतवणूकदारांचे पैसे एकत्र करतात आणि नंतर त्या निधीचा उपयोग शेअर, बाँड्स, डेट इन्स्ट्रुमेंट्स आणि इतर मालमत्ता खरेदी करण्यासाठी म्युच्युअल फंड व्यवस्थापक जो आहे तो किंवा मॅनेजर जो आहे तो ह्या फंडाचं काम करतो. गुंतवणूकदारांकडनं पैसे जमा करणं, म्युच्युअल फंडच्या वेगवेगळ्या स्कीम्स तयार करणं व त्या अंतर्गत लोकांना गुंतवणूक करण्यास प्रवृत्त करणं हे म्युच्युअल फंडाचं बेसिक काम आहे. पैशाचं व्यवस्थापन हे फंड मॅनेजरच्या गुंतवणूकदारांच्या उद्दिष्टानुसार मालमत्तामध्ये गुंतवले जातात पैसे आणि लोकांना त्याचे रिटर्न्स दिले जातात. परतावा म्हणजे काय? तर गुंतवलेल्या मालमत्तामधून मिळणारे जे नफा आणि नुकसान आहे ते गुंतवणूकदारांना वाटलं जातं. युनिट्सचा आधार, प्रत्येक गुंतवणूकदार त्याच्या गुंतवणुकीच्या प्रमाणात युनिट्स दिले जातात, ज्याचे मूल्य रोज बदलत असते. किती प्रकार आहेत म्युच्युअल फंडाचे? इक्विटी फंड फक्त शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतो व उच्च परतावा दे व उच्च जोखीम दोन्ही देतो. डेट फंड बाँड्स, सरकारी सिक्युरिटीज आणि अन्य सुरक्षित मालमत्तांमध्ये गुंतवणूक करतो. जोखीम कमी, परतावाही कमी. हायब्रिड फंड इक्विटी आणि डेट या दोन्हीमध्ये गुंतवणूक, त्यामुळे संतुलित जोखीम आणि संतुलित परतावा. लिक्विड फंड अल्पकालीन गुंतवणूक, जसे कॅश मॅनेजमेंट. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर लिक्विड फंड हा आपल्या बँक अकाउंटसारखा असतो. फक्त बँक अकाउंट जो आहे तो एक फिक्स इंटरेस्ट देतो, ज्या फिक्स इंटरेस्टवरती जो फिक्स इंटरेस्ट अतिशय अल्प असतो, आणि लिक्विड फंड जो आहे तोही एक प्रकारे इंटरेस्ट इंटरेस्ट देतो, जो इंटरेस्ट मात्र बाजार जोखमीच्या अधीन असतो, तो कमी जास्त होऊ शकतो, पण तो बँकेच्या इंटरेस्टपेक्षा जास्त असतो.
त्याच्यानंतर आहे E L S S fund. आता हा E L S S fund जो आहे हा तुम्हाला टॅक्स वाचवण्यासाठी कामाला येतो. म्हणजे जास्तीत जास्त दीड लाखापर्यंतची गुंतवणूक या फंडामध्ये करता येऊ शकते. हाही फंड बाजार जोखमीच्या अधीन असतो आणि हा पूर्णपणे इक्विटीमध्येच गुंतवणूक करतो, त्यामुळे याची जोखीमही अधिक असते. पण यामध्ये तुमचा टॅक्स जो आहे तो गुंतवलेल्या रकमेच्या तुमच्या स्लॅबप्रमाणे तुम्ही त्याचा टॅक्स वाचवू शकता. इथे आपण एक गोष्ट नमूद करू शकतो की जर तीन वर्ष लगातार तुम्ही तुमच्या कॅपिटलमधून ई एल एस एसमध्ये गुंतवणूक केली तर चौथ्या वर्षीपासून तुम्हाला जी गुंतवणूक तुम्ही केलेली आहे त्यातून जो मिळणारा परतावा आहे त्यातून तुम्ही पुढील वर्षीची गुंतवणूक करू शकता. <clears throat> तेव्हा आपण ई एल एस एसमध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक करणे अपेक्षित आहे. इंडेक्स फंड हा विशिष्ट निर्देशांक फॉलो करतो, म्हणजे निफ्टी आणि सेन्सेक्स यांचे निर्देशांक निफ्टी फॉलो करतो आणि इंडेक्स फंड जो आहे हा तुमच्या पैशाचं व्यवस्थापन करताना इंडेक्स जो रिटर्न बाजारात असतो तो रिटर्न जो इंडेक्स देतो तो तुम्हाला या फंडाद्वारे मिळू शकतो. तेव्हा जर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही तुमच्या उद्दिष्टानुसार आणि तुम्ही किती जोखीम घेऊ शकता हे तुम्ही स्वतः ओळखून गुंतवणूक केली पाहिजे.